आणि आम्ही रस्ता चुकलो होतो, पण ही आहे ती दीपमाळ आणि हिला शोधण्यासाठी आम्ही भरपूर प्रयत्न केले. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पूर्ण अंधार झाला आहे. नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, परशुराम मंदिराच्या पाठीमागून सवतसडा धबधब्याच्या वरून ते लोकेशन पाहण्यासाठी त्या मार्गे आलो होतो. तर ते लोकेशन पाहण्यासाठीच आम्ही चाललेलो आहोत. पुढं वरती एक दीपमाळ म्हणून आहे, तर ती दीपमाळसुद्धा आम्हाला पाहिजे होते. त्यासाठी आम्ही आता ही पायपीट करतोय असं या साईडने. तर बघूया आता आम्हाला हा रस्ता सापडतोय का, कारण जंगलात फिरणं ह्या गोष्टी आवडीच्या असल्या तरी त्या गोष्टीची माहिती असणं गरजेचं आहे. आता आम्हाला इथली बिलकुल माहिती नाही, शून्य माहिती आहे, तरीसुद्धा आम्ही ही पायपीट करतोय. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत या गोष्टीचा आस्वाद घ्या, आनंद घ्या. चला मित्रांनो, इथं थोडीशी भात शेती लागली साईडला. आम्ही ज्या मार्गातून उतरलो खाली, पूर्ण एकदम जंगली आहे, जंगल आहे पूर्ण हे बा. आणि म्हणजे जुनं गावाचं अवशेष. आता इथं नेमकं काय होतं एवढं नक्की नाही सांगता येणार. इथं एक घर बी आहे, इथं जुनं आहे ह्या साईडला, आणि इकडल्या साईडला इथं एक घर आहे, इथं राहते ती. बघूया म्हणजे वाट रस्ता एकदमच डेंजर आहे. म्हणजे आमचा प्रयत्न तर शेवटपर्यंत पोहोचण्याचा आहे, माहिती नसल्यामुळे, कारण ही एकदमच वाट मळलेली नाही, लोकवर्दळ नाही इकडं बिलकुल, म्हणजे जाणं येणं लोकांचं कमी आहे. तर इकडे एवढा काय लोक परिचित असा हा पॉईंट नाही, परंतु हा पॉईंट खालून परशुराम घाट पार केल्यानंतर पुढं छोटे छोटे दोन डोंगरं लागतात ना, तिथं खतरनाक वाटतो तो. आणि सवतसड्याला जे पाणी जातं ना, सवतसडा वॉटरफॉलला, ती हे पाणी आहे सवतसडा. म्हणजे खाली जे तुम्ही धबधबा पाहता, तुम्ही माझ्या साईडला बघत असाल स्क्रीनमध्ये, तर ही जी पाणी सवतसड्याला जाते ती ही ही आहे. तर या मार्ग आम्ही वरून बघायचा प्रयत्न ह्यासाठी चालू होतो खास. आता इथून पुढं जाता येईल का बघूया ट्राय करून. मित्रांनो हे पहा, रस्ता असा आहे आणि आम्ही जनावरांच्या पाऊलवाटेनं सध्या ह्या पाण्याच्या कडेने चालतोय, कारण बघूया पुढं जाता येतंय का. हे बघा, इथं जवळच पाणी आहे. आपण इकडं वाट आहे, वरून जायचं आहे. चल बरं. इथून वरून, हा इथून वरून. कारण हे पहा, इथून पाणी असं पुढं गेलं ना, पुढं कुंडासारखं आहे. बघूया आपण ही वडा पार करूया. सवतसड्याला जे पाणी येत आहे ना, ती एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे पूर्ण भरून वाहत असणार आहे. कारण हे बघा ना, बघा किती आहे. पूर्ण एकदम दाट जंगल आहे. आम्हाला पुढे जायला रस्ता सापडत नाही.
काय काटा आहे ना?
बघा. जाऊ नको म्हणते. हिरवा रान तुडवायला चालू आहे. नेमकं जायचं कुठून? तर मित्रांनो, आम्हाला आता थोडासा गाड्यांचा आवाज यायला लागलाय. आता बहुतेक ह्या साईडला हे बघा शहर दिसते आता वरती. इकडं असणार आहे ते दीपमाळ वर डोंगरावर. आणि धबधब्याचा आवाज येतोय.
तिथं आहे, तिकडं आहे धबधबा.
नाही मग तितक्या लांब कुठं, इकडं असणार धबधबा.
अरे हे बघ,
हम्म?
त्या डोंगराच्या ते आहे ना पठार, तो रस्ता आला बघ त्याच्यात पेड्यात.
हा. असा पण एक ट्रेकिंगचा अनुभव घेणं गरजेचं आहे. बा हा, अज्ञात ठिकाणी आहोत आम्ही. वाजले 6:30. सवतसड्याच्या बरोबर वर.
ह्यो सरळ असं खाली दाखवतोय रे.
हां
सरळ असं खाली धबधबा.
काय होय का? हा, मग बरोबर आहे. इथं धबधबा, इथं उतरायला येत नाही अशा ठिकाणी झाडं तोडले. ही सगळी प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे म्हणा, पण असं पण आहे. बघूया इथून आम्हाला रस्ता सापडतोय. एकदम घनदाट जंगल आहे.
फक्त एक लक्ष ठेवा, आलेल्या मार्गाने जायचं, नवीन मार्ग शोधत बसायचं नाही.
हो.
आता कुठं जायचं? सवतसड्याला वरून ट्रेस करत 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 आम्ही या ठिकाणी पोचलोय. हे पहा. आता सवतसडा आहे त्या साईडला एकदम पुढं ओढ आडवा आडवा डोंगर आला तो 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 तिथून असा इथं आणि इथं सवतसडा आहे. तर आम्ही आलो आहे उलटं, तर बघूया तिकडे जाता येते का. झाडं लावायला भरपूर जागा आहे इथं. आता आमच्याजवळ काय नाही. लय विचित्र पद्धतीनं आम्ही इथपर्यंत पोचलोय. बघूया आम्हाला सवतसडा सापडतोय. सवतसडा वरून पाहायची इच्छा आहे, तुम्हालाही दाखवतो. आजपर्यंत कोणी दाखवला नसेल, पण आपल्यालाही पाहायला मिळतंय का नाही अशी शंका आहे, कारण भरपूर दूर दाखवतोय अजून तो. हे बघा खाली Chiplun सिटी. वातावरण एकदम मस्त आहे, फक्त पाऊस येऊ नये आता. पक्ष्यांचा किलबिलाट चालू आहे. त्यांच्या एरियामध्ये आम्ही अतिक्रमण केले.
क्रॉस करता येते का नाही?
हा मोठा ओढा लागलाय, पर्या म्हणतात त्याला, पर्या. मित्रांनो, निसर्ग हा निसर्गात वावरणाऱ्या प्रत्येक जीवाला आपापली जबाबदारी वाटून देत असतो, कारण आणि ती प्रत्येक जीव हा त्याची जबाबदारी चोखपणे पार पाडतो. फक्त त्यामध्ये अपवाद सोडला माणूस तर. माणूस हा निसर्गाचा ऱ्हास करायलाच बसलेला आहे, पण बाकी इतर सजीव माणसापेक्षा कमी बुद्धिवान आहेत, पण त्यांची जबाबदारी अतिशय बुद्धिमान पद्धतीनं पार पाडतात. आम्ही आता जे रान तुडवलं तिथं आता शेती करत नाहीत, पण त्या ठिकाणी खेकड्याचे होल होते. खेकड्याचे होल होते. खेकडे काय काम करतात तर जलयुक्त शिवार योजनेचं सर्वात चांगलं काम हे खेकडे करतात. होल पाडणे, त्या होलात पावसाचे पाणी मुरते, हे काम खेकड्यांचं. तसं प्रत्येक जीवाचा एक आपला आपला रोल आहे. तर मित्रांनो, इथं खाली आहे सवतसडा, परंतु ही पूर्ण दाट जंगल आहे, तिथून खाली काय जाता येत नाही. आणि वाजलेच 6:45, त्यामुळं नेक्स्ट टाईम नक्कीच जवळ जाऊन धबधबा तुम्हाला दाखवतो. तर चला आता आपण करूया परतीचा प्रवास. पाठीमागं Chiplun शहर आहे, तर आम्ही आमच्या गाडीकडे चाललो आहे. तर मित्रांनो, ज्या गोष्टीची आम्हाला प्रतीक्षा होती ती दीपमाळ आम्हाला सापडलेली आहे. हे पहा, तुम्ही पण पाहू शकता पुढं. हा, ही आहे ती दीपमाळ आणि हिला शोधण्यासाठी आम्ही भरपूर प्रयत्न केले. सवतसड्यापर्यंत जाऊन आलो खाली. यस, चला जवळून पाहूया. मित्रांनो, परशुराम मंदिराच्या पाठीमागून आम्ही ज्यावेळेस निघालो त्यावेळेस खरं तर जी रस्त्यावरून जो झेंडा दिसतो, जी अशी एक आई भवानीच्या पुढं जी डिकमल असते, काय म्हणतात त्याला, दीपमाळ, तर ती दीपमाळ पाहून ती लोकेशनला केंद्रबिंदू बनवून आम्ही निघालो होतो. त्यासोबतच सवतसडा वरून कसा दिसतो हे सुद्धा आम्हाला पाहायचं होतं, परंतु जंगलात खूप भटकंती झाली आणि आम्हाला वाट दाखवायला कोण नव्हतं. ही वाट आमच्यासाठी नवीन होती, तरी आम्ही प्रयत्न सोडला नाही. 2-3 डोंगरं पार केली, खूप धबधब्याच्या जवळ गेलो, परंतु आम्हाला वाटेत कुठेही दीपमाळ दिसली नाही. परंतु ज्यावेळेस आम्ही परतीचा प्रवास चालू केला त्यावेळेस आम्हाला ही दीपमाळ दिसलेली आहे. तर चला जवळून सुद्धा पाहूया. मित्रांनो, या दीपमाळेचा असा इतिहास आम्हाला माहिती नाही, परंतु ज्यावेळेस परशुराम घाट उतरताना किंवा चढताना डोंगरावरती आपण पाहतो ना, त्यावेळेस अतिशय सुंदर अशी ही दीपमाळ दिसते. म्हणजे तिथं झेंडा दिसतो आणि दीपमाळेच्या वरचं टोक दिसतं. तर ती पाहून बऱ्याच दिवसापासून इच्छा होती की दीपमाळ पाहायची. तर अशा तऱ्हेने आम्ही या दीपमाळेच्या जवळ आलो आहे. इकडं पाठीमागं अथांग असा हा सह्याद्रीचा परिसर पहा आणि त्या सह्याद्रीच्या कुशीत लपलेलं Chiplun शहरसुद्धा पहा. सोबतच वाशिष्ठी नदीनं जो चिपळूणला अलंकार घातलेला आहे तो सुद्धा पहा. तर आम्ही खूप जवळ आहोत दीपमाळेच्या. तुम्हाला जर या दीपमाळेचा इतिहास माहिती असेल तर नक्कीच आम्हाला कळवा. हे पहा, ही आहे ती दीपमाळ, चारी बाजूनं पहा. आणि तिथं धुक्यामध्ये पांढरा डॉट दिसतोय ना, तिथं परशुराम मंदिर आहे. इकडे या साईडला आहे वाशिष्ठी नदी.
आणि हा झेंडा आहे ना, हा रोडवरनं दिसत असतो. आणि हेच भगवा झेंडा पाहून आम्ही या इथपर्यंत आलेलो आहोत. खाली रोड दिसतोय, हा रोड आहे, तिकडं नदी आहे, दोन्ही पांढरं दिसतंय त्यामुळे सांगितलं. तर हे आहे दीपमाळ. मित्रांनो, विशेष म्हणजे आता पावसाळा विषय तो वेगळा आहे, तरी पण या ठिकाणी जांभ्या दगडामध्ये इथं असा खड्डा खणलेला आहे आणि त्यामध्ये वर्षभर पाणी साठत असावं माझ्या अंदाजे, त्या हिशोबानंच हा केलेला असावा. कारण पूर्ण एकदम एकदम सेंटरला, एकदम टॉपला आम्ही या परशुराम घाटाच्या सर्वात शिखरावरती आहोत. हे पहा, तिथं वर असं म्हणजे हे असं खड्डा वगैरे आहे, म्हणजे तिथं ज्योत लावण्यासाठी. तर मित्रांनो, तुम्ही अगोदर पाहिले का नक्की सांगा दीपमाळ. तर मित्रांनो, ज्या गोष्टीसाठी आला होता त्यातली एक गोष्ट आम्ही पाहू शकलो आणि इथंच आम्ही आता थांबतोय. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमची एक लाईक, एक सबस्क्राईब केल्याने मला तेवढंच मोटिवेशन मिळतं. तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कुठं आहे रस्ता? मित्रांनो, पूर्ण अंधार झाला आहे आणि आम्ही रस्ता चुकलो होतो, पण आम्ही घाबरलो नाही, गडबडलो नाही. ज्या रस्त्यानं गेलो होतो थोडंसं हे असं वरती फिरावं लागलं आम्हाला, पण आलो बरोबर. तर तुम्हीसुद्धा अशा ठिकाणी ज्यावेळेस तुमचा रस्ता वगैरे चुकतो ना, त्यावेळेस येतानाच अगोदर छोट्याशा वेली वगैरे असतात ना, त्यांना असं थोडंसं मुडपून ठेवा, म्हणजे तोडून ठेवा, म्हणजे तुम्हाला येताना ती वाट लक्षात राहते. आणि हे बघा, पूर्ण काळोख झाला आहे. आत्ता वाजले 7:15 आणि आम्हाला अजून इथून पाऊण तासाचा ट्रेक आहे आणि पूर्ण घनदाट जंगल आहे. पाठीमागं बघू शकता तुम्ही, त्या जंगलात आम्हाला आता घुसायचं आहे. तर बघूया आता काय काय अनुभव येत आहेत. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. हा शेर लक्षात ठेवून आता आम्ही निडरपणे चालतोय वाटणी. आम्हाला जाताना ही चप्पल सुद्धा दिसली होती, प्लॅस्टिक. आमच्यापाशी फक्त छत्री आहे, दुसरं पावसापासून वाचण्याचं काही नाही. आम्ही घरूनच हे ठरवलं होतं की आज पूर्ण भिजायचं आहे आपल्याला. तर ती आमची इच्छा पहिले तर घामानच पूर्ण केली आणि मध्ये आधी थोडासा पाऊस लागतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ थोडा इंटरेस्टिंग झाला आहे, नक्कीच सांगा कसा वाटला. काही दिसत नाही पुढचं, हे पहा पूर्ण अंधार झाला आहे आणि आता अंधारातून आम्ही ही पाऊल वाट, ही पायवाट तुडवतोय. हे पहा, काय म्हणजे काय दिसत नाही, पूर्ण अंधार झाला आहे.
असा सुद्धा अनुभव उशाशी असणं गरजेचं आहे. <laughs> ट्रेकिंगचा नाद असला तर असा अनुभव घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आम्ही घेतला म्हणून तुम्ही घेऊ नका.
गाईड घ्या बरोबर.
गाईड घ्या बरोबर. आम्हाला भेटला नाही पण तुम्ही गाईड घ्या. अशा नवख्या ठिकाणी जाताना तर 100% गाईड घ्या. कोणतीही गोष्ट, निसर्ग असेल, पर्यावरण असेल किंवा हे जैवविविधता या ठिकाणी येत असताना कोणत्याही गोष्टीला एकदम हलक्यात घेऊ नका, कारण खूप मोठ्या गोष्टींचा सामना करावा लागतो जर अंदाज नाही आला तर. ती गाडी लावली आहे आणि आता निघतोय आम्ही, परतीचा प्रवास करतोय.